नमस्कार, Maharashtra Gaurav News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आशिष कावळे आज आलेलो आहे दिव्यामध्ये.
आणि पुढच्या मानकरी आहेत लक्ष्मीबाई मनावरे.
आज आपण दिव्यामध्ये महोत्सव जो अ, आयोजित केलेला आहे.
लक्ष्मीबाई मनावरे.
काल पण आपण आलेलो होतो. अ, काल उद्घाटन झालं होतं. रमाकांत दादा मढवी होते, शैलेश पाटील होते आणि बरेचसे पाहुणे कलाकार पण येऊन गेले. त्याचबरोबर आज दुसरा दिवस आहे. माझ्या मागे आपण बघू शकता, ज्येष्ठ नागरिकांना सन्मानित केलं जात आहे.
लक्ष्मीबाई मनावरे यांचाही सन्मान या मंचावर.
त्यानंतर अ, सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे.
दिवा महोत्सवात आपण दररोज आपल्या विभागातल्या ज्येष्ठ व्यक्तींना आमंत्रित करतो आणि त्यांना सन्मानित करतो, जेणेकरून त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतील.
तसंच अ, पैठणीचं पण बक्षीस आयोजित केलेलं आहे महिलांसाठी. हेच विशिष्ट आहे. Maharashtra Gaurav न्यूजमध्ये आपण पहिल्यांदा बघतोय दिवाचा महोत्सव.
धन्यवाद.
गेल्या पंधरा वर्षापासून हा महोत्सव करत आलेले आहेत.
ॲडव्होकेट आदेश भगत यांच्या शुभ हस्ते. आपलं स्वागत आहे. मी मनवर्धन समीर पाटील याला मंचावर येण्याची विनंती करते आणि वैष्णवी दिलीप पाटील, आपण दोघांनी मंचावर यावं.
ये हर बार फिरते एक बार मेरे देवा, नाचू मैं होके निहार रे मेरे देवा. जग जीत लिया रब जब से तेरा डारा, तेरा दीवाना तो कभी किसी से ना. अंबे कृपा करी तू ग दुर्गा, तू भवानी, सारी माया तुझी अंबे. आणि संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू, हातात आई घे, बळतेच आग संबळाला दे. आणि अंबाबाई गोंधळाला ये, आणि अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळ.
वीर माझी माझी उभी पाठीशी हाय, आई एकवीरा माझी उभी पाठीशी हाय, आई.
चक दे इंडिया, चक दे चक दे इंडिया.
आई तुझ्या ग चरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. गणपती गजानन.
चंद्रकांत मुंद्रे, धोंडीबा पाटील, बाबू कासले, सीताराम कुरळकर, मारुती गावकर.
चल ह्याच्यावर तरी फिरव, आता त्याकडे पण नाही फिरवणार.
हस्ते पुढील सन्मान मानकरी आहेत श्रीमती सावित्री देवी ओम प्रकाश राजभर. श्रीमती सावित्री देवी ओम प्रकाश राजभर. शाखाप्रमुख विठ्ठल घेवडे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान. मानकरी आहेत श्रीयुत गणपत नारायण शिगवण. पुढचे मानकरी आहेत श्रीयुत आनंद पाटील. श्रीयुत आनंद पाटील. भाऊ अशोक पाटील, दादाजी लडकू पाटील, रमाकांत गोरिवले, रवींद्र शेलार, दत्तात्रय बटवले,
कशातच.
बाबूराव मांढरे, बाबूजी बटवाल, मोहन साळुंखे, सुरेश आगवणे, वसंत साळुंखे, नारायण गायकवाड, कृष्णा तरड, उमेश दुबे, प्रकाश पालांडे, विष्णू राणे, प्रकाश वेंगळे, महादेव रिंगणकर, कनकू चव्हाण, प्रकाश नावले, तुळशीराम पाटील, लक्ष्मण कृष्णा बेना,
मला नाही माहिती काय आहे. नाही रे मग.
अमरनाथ राजाराम यादव. महेश पाटील यांचे धन्यवाद आणि मी आमंत्रित करते केशव पाटील यांना. केशव पाटील.